29 जून रोजी सकाळी 6 वाजता बालाजी मंदिर, हनुमान टेकडी, नांदेड ते रत्नेश्वरी वडेपुरी दरम्यान पाऊस दिंडीचं आयोजन. संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांची माहिती. मराठवाड्यात दुबार पेरणीचं संकट आल्यामुळं बळीराजा त्रस्त झालेला आहे. याकरिता माता रत्नेश्वरीला साकडं घालण्यासाठी रविवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 6 वाजता भारतीय जनता पार्टी अमरनाथ यात्री संघ लॉयन्सतर्फे 25व्या रत्नेश्वरी पाऊस दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. या पाऊस दिंडी दरम्यान पाऊस पडत असले तरी देखील रत्नेश्वरी गडावर अमरनाथ यात्रेकरू हजारो बिया, कोई तसंच सीडबॉल पेरणार असल्याची माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी ही माहिती दिली आहे. नांदेड शहरातील बालाजी मंदिर, हनुमान टेकडी, नांदेड इथून सुरू होणाऱ्या या पाऊस दिंडीचं यंदाचं 25वं वर्ष आहे. 25व्या अमरनाथ यात्रा 4 जुलैला व 26वी अमरनाथ यात्रा 11 जुलैला दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड इथून रवाना होणार आहे. अवघड असलेली अमरनाथ यात्रा सुलभ व्हावी या दृष्टीनं 3 महिन्यापासून पायी चालण्याचा व प्राणायामाचा सराव दिलीप ठाकूर हे दरवर्षी करून घेतात. यात्रेकरूंची तयारी कितपत झाली याची चाचपणी या पाऊस दिंडीमध्ये करण्यात येते. संपूर्ण भारतात अशा प्रकारे अमरनाथ यात्रेकरूंची पूर्वतयारी फक्त नांदेडमध्येच घेण्यात येते. रस्त्यांमध्ये जागोजागी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, सहयोग सेवाभावी संस्थेचे सर्वेसर्वा डॉक्टर संतुकराव हंबर्डे, पवन खुरकुदेजी, कैलास महाराज वैष्णव, गणेश झोळके, माता रत्नेश्वरी सेवाभावी संस्थेचे सचिव सचिन माधवराव पाटील झरीकर, विश्वेश्वर महादेव मंदिर, नवीन नांदेड सिडको यांच्यातर्फे चहा फराळाची व्यवस्था रस्त्यांमध्ये करण्यात आलेली आहे. रत्नेश्वरी देवस्थान व अन्नपूर्णा माता देवस्थानच्या वतीनं अमरनाथ यात्रेकरूंचा सत्कार सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. या दोन्ही मातांना पावसासाठी साकडे घालण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वजण वृक्ष संवर्धनाची प्रतिज्ञा घेणार आहेत. अन्नपूर्णा मातेच्या सभागृहात अमरनाथ यात्रेकरूंचे गेट टुगेदर यावेळी आयोजित करण्यात आलेलं आहे. महाआरतीनंतर दरवर्षीप्रमाणे दानशूर व्यापारी जितेंद्र भयानी यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे गडावर वेगवेगळ्या बिया तसंच सीडबॉल पेरण्यात येणार आहेत. पाऊस दिंडीमध्ये यात्रेकरूसोबतच सहभागी होऊ इच्छिणाऱ्या नागरिकांनी आपल्या घरी जमा असलेल्या बिया, कोई सोबत घेऊन याव्यात असं आवाहन यावेळी अमरनाथ यात्री संघाचे अध्यक्ष तथा विविध पुरस्कारांना सन्मानित असलेलं सामाजिक कार्यातील एक मोठं व्यक्तिमत्व संयोजक ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांच्या वतीनं ही माहिती प्रसिद्धीस देण्यात आली आहे.